आता आले गणपती. जय अंबे.
जय अंबे.
खुश रहा, आनंदी रहा, आरोग्यपूर्ण रहा, हीच आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना आणि गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आता गणपती बाप्पा, तर आपण मोदक करूया. आता हे तळलेले मोदक करूया. तर मग मी रवा भाजून घेते. रवा भाजून झाला की खोबरं भाजून घेणार आहे. सुकं खोबरं घेणार आहे, सुकं खोबरं आणि मग ते भाजून त्याचं सारण बनवून आणि मग मैद्याच्या पिठामध्ये मोदक करून ते तळून घेणार आहे. चला बघूया. आता हे सुकं खोबरं ते पण असं भाजून घेते छान असं. ही वेलची पावडर, पिठी साखर, खोबरे, सुके खोबरे आणि हा रवा. आता हा मिक्स करायचा. मैद्याचं पीठ घेतलं, आम्ही तर विसरूनच गेलो व्हिडिओ काढतोय. मैदा पीठ घेतलं आणि मैद्या थोडंसं मोहन टाकलं तेलाचं आणि पीठ मळून घेतलं. आता पीठ मळल्यानंतर ते ती मोदकाच्या मध्ये साच्यामध्ये आपल्या थोडा आकार चांगला यायला पाहिजे ना, म्हणून तसं करतोय. आणि मग आता ते तसं करून घे, एक्स्ट्रा पीठ होतं ते काढून घे आणि मग हे झाला मोदक आपला. वाव, गणपती बाप्पा मोरया. असं पोळी लाटून घेतोय आपण, जसं करंजी करतो तसंच करंज्या करतो, हे ह्या पिठाचे मोदक करतो. उकडीचे मोदक तर करतो, आता हे तळलेले मोदक है ना, याच्यामध्ये मोनिका असं भरून त्याच्या कळ्या पाडून ते एकत्र करून मग आम्ही साच्यात टाकतोय की जेणेकरून छान आकार येईल आणि गणपती बाप्पा खूप खूप खुश होईल. मोदक लाडू बाप्पाला आवडे, माझ्या बाप्पाला काय आवडतं?
मोदक लाडू.
मोदक लाडू. मोरया. तर हे मोदक इथे बनवून ठेवले. आता मी तळायला घेते. आता एक एक मोदक आपण याच्यामध्ये तळायला ठेवून देऊ आणि तळू आता मस्त बाप्पाचे मोदक आवडीचे. हे बा है ना, तयार मोदक, आपले तळलेले मोदक तयार. गणपती बाप्पा मोरया. खूप छान आवडतात आहे की नाही मुलांना? तर बाप्पा खूप आवडतात.
हा, आणि बाप्पाला आपण जे लाडाने देतो तेच बाप्पा खातात.
हा, आणि लाडाने, प्रेमाने, श्रद्धेने, भक्तीने जे पण बाप्पाला देतो ते त्यांना खूप आवडतं, हो की नाही? आणि मग बाप्पा आपला विद्येचा दाता, सुख करता दुःख हरता येतो.
वार्ता विघ्नांची.
हा, ते मग विघ्न दूर करतात आपले आणि आपल्याला खूप खूप आनंद देऊन जातात. पण असे पण ते आपल्याकडे निरंतर असतात, आपल्या हृदयामध्ये असतात गणपती बाप्पा, हो की नाही? मग गणपती बाप्पाची आता तुला मी गोष्ट सांगितली की नाही आपण आता गणपती बाप्पा तू म्हटली ना आई काय काय असतं, तर मग आपण कथा ऐकली आहे की नाही, गणपती बाप्पा कसे आले, मग गणपती बाप्पांना कसं चेहरा हे सोंडेचा चेहरा भेटला, आणि मग गणपती बाप्पा कसे आपल्या माता पिताची आज्ञा पाळतात, हो की नाही?
हो. हो.
म्हणून प्रथम पूजेचा मान कोणाला आहे?
गणपती बाप्पाला.
हा, म्हणून गणपती बाप्पा विघ्नहर्ता सुख करता दुःख हरता मंगलमूर्ती.
वार्ता विघ्नांची मंगलमूर्ती.
हा हा, असे असे सुंदर सुंदर आपले बाप्पा सगळ्यांना आवडतात आणि मग ते आपले सगळ्यांची सगळ्यांची दुःख हरून आपल्याला खूप आनंद देऊन जातात, हो की नाही?
हो.
हा, म्हणून आता 10 दिवस तर अशी मज्जा येणार आहे, सुखमय अशी आपली भक्तिमय असं आपण छान 10 दिवस आपले जातील आता. असं तर आपण नेहमीच आपण बाप्पांची पूजा करतो, पण हे 10 दिवस काही वेगळेच नाही का? आणि आपण रात्री भजन पण केलं, जागरण केलं ना आपण हरतालिकेचं, मग तेव्हा पण आपण किती भजनं म्हटली आहे ना बाप्पाची. तू सुख करता तू दुःख हरता, तू सुख करता तू दुःख हरता, विघ्न विनाशक मोरया,
तू दुःख हरता, तू दुःख हरता, संकट रक्षी शरण तुला मी गणपती बाप्पा मोरया.
संकटी रक्षी शरण तुला मी गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, है ना?
मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया.